नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणार, रिसर्च करून अभ्यास करून लोकांना आलेले अनुभवावरून गुरुवर्यांकडून आणि मित्रांनो सर्वात मोठे जे आमच्या पूर्वजांकडून आम्हाला जी माहिती प्राप्त होत असते ते आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम देवादिकांविषयी जेवढी काय जेवढी माहिती प्राप्त होईल तेवढी माहिती सांगण्याचं कार्य आम्ही तुम्हाला करत असतो आणि खरी माहिती तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही झुंजत असतो, जेणेकरून बाबा तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे, तुमची फसवणूक झाली नाही पाहिजे. बघा, सगळं ज्ञान तर पोथी पुराणमधनं घेता आलं असतं तर माणूस असा भटकला नसता. हे मात्र श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, सर्वात मोठं म्हणजे अनुभवाचा बोल, म्हणजे अनुभवाचा जे बोल असतो त्याच्यावरच ते पुस्तक लिहिलं जातं. मग जे तुम्हाला देवाचा काय अनुभव असतो हे तुम्ही जगाला सांगत असतात, म्हणून सांगितलं जातं. बघा, अनुभवाचे बोल कधीही चांगले, ज्याला जसा अनुभव येतो तसं माणूस तसा सांगत असतो आणि यूट्यूबवर व्हिडिओ बी टाकत असतो. तसंच आमचं पण देखील आहे मित्रांनो, जे काही लोकांना अनुभव येत असतात, ज्याला काय आम्ही सिद्धी दिली, एखादी साधना दिली, एखादा मंत्र दिला, तर तो मंत्र सिद्ध झाल्यानंतर जे येणारे अनुभव असतात ते अनुभव तुम्हाला आम्ही सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. गेरमाळे विशेष शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, भानामती करणी जादूटोणा विषय शंका असो, कुठलीही समस्या जर तुम्हाला कौल लावून बघायची असेल, देवाला प्रसाद लावून बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत बघा, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काही व्यक्तींनी मला कमेंट केली होती की दादा, काली माता लक्ष्मी आई साती आसरा एकाच ठिकाणी चालतात का, एका गाभाऱ्यात चालतात का? काही भक्तांचा असा प्रश्न होता, त्यांनी मला विचारला. माझं तत्व एवढंच असतं की मित्रांनो, जेवढी मला माहिती प्राप्त होती किंवा आमच्या गुरुवर्यांनी किंवा आम्ही जे अनुभवलेले असतात, जे इतरांकडून आम्हाला माहिती प्राप्त होती, जेवढी खरी द्यावी तेवढी देण्याचं आम्ही कार्य करत असतो. असाच एक मला प्रश्न टाकला की काली माता लक्ष्मी आई साती आसरा हे एकाच ठिकाणी राहू शकतात का? तर त्याच्यावर हा व्हिडिओ मी बनवला आहे. जर त्यांना कोणाला अशी बी शंका असेल, काय काहींना अशी शंका असते बघा की एका ठिकाणी मी ह्या देवीला ठेवू शकते का, ते तर देवी बली घेते, हे तर देवीला असं चालत नाही, सात्या आसरा तर घरात चालत नाही, किंवा पुरुषांनी सात्या आसऱ्याची पूजा केल्यानंतर त्याला बा बायपण येतं, किंवा यल्लमाची पूजा केल्यानंतर त्याला बायपण येतं. काय वेळेस असे काय काय प्रश्नाचा ना मित्रांनो तुमच्या मनामध्ये घोळत असतात, पण जेव्हा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन भेटतं त्या टायमाला त्याच्यातून तुम्ही बाहेर निघता. बघा, ज्याचं महत्त्व असतं ते सांगत राहतं, ज्याला जेवढी माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगत जातं. नसेल तर काय काय ग्रंथ पुराणे जे पुस्तक जुने पुस्तक आहे त्याच्यातली माहिती तुम्हाला काय हे लोक देत असतात. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम मग काली माता बघूया. काली माताविषयी मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत.
साक्षात अजून इतर यूट्यूबवाल्यांनी देखील काली माताचे व्हिडिओ बनवले आहेत, लक्ष्मी आईचे व्हिडिओ बनवलेले आहेत, जसं की कोल्हापूरची लक्ष्मी असो किंवा वरकडची लखाबाई लक्ष्मी असो, दहिवडीची लक्ष्मी लखाबाई असो, अशा अनेक व्हिडिओ मी बनवलेले आहेत मित्रांनो. सात्या आसराचा विषय पण मी बारीक ना बारीक गोष्टी दिलेल्या आहे की ज्यांना काय करणार सात्या आसरा लागल्यानंतर मूळ बाळ होत नाही, गर्भाशय राहत नाही, गर्भाशय खाली होत असतं, दवाखान्याचा प्रॉब्लेम दाखवत असला तरी पण गर्भाशयाच्या अंडमातला तयार होत नाही, असं काय काय वेळेस सात्या आसरा हे खाली करतात. किंवा दोन प्रकार असतात सात्या आसरा, या सात्या आसरा आणि काय ना लेकरूवाळे सात्या आसरा. तर लेकरूवाळे सात्या आसरा ज्याला लागतात त्याला लेकरू बाळ होतं, त्यांचा काय मानपान दिला, त्यांना काय आहेर माहेर दिलं, त्यांचा काय मानपान दिल्यानंतर या सगळ्या गोष्टी होतात, त्यांच्या राखणदाराला मानपान दिल्यानंतर सगळं काय मित्रांनो ते सुरक्षित होतं. आणि तुम्ही दवा म्हणजे तुम्ही जे औषधं खाताय, जे गोळ्या खाताय ते पचन होतं आणि त्याच्यामध्ये तुमचं गर्भाशय देखील वाढून जातं आणि तुम्हाला मूळ बाळ बी होण्याची शक्यता भरपूर असतात. आणि दुसऱ्या सात्या आसरा त्यांना मित्रांनो मूळ बाळ एकदा त्यांनी लागले तर त्यांना कधीही मूळ बाळ होत नाही. हे माझ्या डोळ्यापुढचे किस्से येतो, मूळ बाळच त्यांना होत नाही. आता ते काय देवांचं वैशिष्ट्य असेल मित्रांनो, जुने लोक सांगतात, माझ्या स्वतः अशा केसेस भरपूर आलेले आहेत. दवा केली, दवाखाना केला, देव केलं, धर्म केलं, ज्या टायमाला ह्या सात्यासरा जरा लागतात तर मित्रांनो दोघांमध्ये काही प्रॉब्लेम दाखवत नाही तरी देखील मूळ बाळ होत नाही. असे देखील माझ्याकडे भरपूर केस आलेले आहेत, त्यांना देखील मी कव्हर करू शकलेलो नाहीये. जे आहे ते खरं सांगतो मी, सत्य सांगण्याचा माझा धंदा आहे. माझा माझ्या गुरुंनी मला शिकवण दिलेलं आहे, सत्य सांग, पुढचा हा म्हणू किंवा नाही म्हणू पण सत्य सांग. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. तर काही काही जणांना कन्फ्यूज होतं की सात्या आसरा महाकाली एका ठिकाणी चालतात का? तर बघा, आदिमाया आदिशक्तीने जेव्हा जेव्हा युद्ध झालं किंवा दैत्य मातले, दैत्यांचं वध केलं आणि त्या वध केल्यानंतर तिथ्याच तिथंच राहिले ते ऋषी मुनींनी असो त्यांना प्रसन्न करून आग्रह केलं की लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी तू इथे विराजमान असावं, तुझा काय असेल ते मानपान घ्यावं आणि तू लोकांचं कल्याण करावं, असं ऋषी मुनींनी विनंती केल्यानंतर काय काय देवी तिथं राहिल्या, काय काय देवी लोकांना पावल्या, असे काय आख्यायिका आणि असं काय तुम्ही दंतकथा, लोककथा किंवा ग्रंथांमध्ये पण आढळून येतं, हे मात्र लक्षात ठेवा. मग एकाच ठिकाणी आदिमाया आदिशक्ती असणारे रूपं असो तर एका ठिकाणी चालतात का? तर मित्रांनो सर्वप्रथम हा चालतात, पण तुम्ही पूजा कशाप्रमाणे करताय महत्त्वाचं ते बघा. काय काय लोक साते आसरा दगडामध्ये घरामध्ये पुजतात, तर हे मला योग्य कधीही वाटलेलं नाहीये. बरंच तुला मला बुवा बाबा म्हणतो की हे करा ते करा, पण जेव्हा तुम्हाला पळतं तेव्हा कळतं की चटका किती डेंजर होता, ते तुम्हालाच कळणार आहे मित्रांनो, बाजूच्याला कळणार नाही. मग तुम्ही माझ्याकडे कौल घेताय, मीच म्हणतोय तुम्हाला असं करा आणि तसं करा, पण तुमचाच गुरु जे सांगतो तोच खरा असतो मित्रांनो. जर गुरुच ढोंगी भेटला तर संपलं म्हणायचं, मग तुमचा बाजारच उठला म्हणायचं, मग मग तुम्ही कुठेही जावं काय फरक नाही. मग हे गुरु पकडले की त्या गुरुकडे जायचं, त्या गुरुकडे पकडले की ह्या गुरु जायचं. म्हणून म्हणतो पक्का गुरु, जिसका पक्का गुरु है उसको केस को धक्का भी नहीं है, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याचा पक्का गुरु असतो ना त्याला कुठल्याही भीतीचं कारण नसतं. तर ज्याचे सात्या आसरा असतो मित्रांनो, काय काय वेळेस काय काय वेळेस सात्या आसरा काय करतात की लोक छोटा मोठा कार्यक्रम करतात, सात्या आसराला घरामध्ये गादी देतात, जसं की पितळाच्या मूर्त्या घेतात काय काय जण, तर हे योग्य आहे. जे पितळाच्या मूर्त्या असतात देवारामध्ये तुमच्या चालतात हे योग्य आहे. पण जे काय काय सात्या आसरा असतात बघा, ना नाल्यापाशी असतात, शेतापाशी असतात, बांधावर असतात, नदीवर असतात, समुद्रापाशी असतात, भरपूर प्रमाणात अशा सात्या आसरा आढळून येतात. बट त्याचे दगड गोटा आपण घरात आणून पूजू शकतो का? हे कधीही चालत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय साती आसरांना मित्रांनो फक्त जाळी लागती. काय काय सात्या आसरांना मित्रांनो खोटं बोलत नाही, मंदिर आहे तर त्याच्या राखणदाराला कधीही मंदिर चालत नाही. उघड्यावर काय काय सात्या आसरा असतात, ज्यांना मंदिर बांधलं की ते कधीही मान्य करून घेत नाहीत, अशा देखील कडक सात्या आसरा असतात, मोठ्या बाया असतात, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्या अंगात सात्या आसरा येत असेल, तुम्ही पाळणूक करत असाल सात्या आसराची, जर तुमचा कुळदेवता सात्या असा असेल किंवा काली माता असेल, तुम्ही काली माताची पूजा करत असाल किंवा लक्ष्मी आईची पूजा करत असाल तरी एका ठिकाणी ते चालतात. कारण बघा, सर्वप्रथम तुम्हाला कुळदेवता, इष्टदेवता आणि तुमचा ग्रामदेवता सांभाळायचा असतो. तर त्यांच्याप्रमाणे त्यांना रीतभात, त्यांचं काय असेल ते आहेर माहेर किंवा त्यांचं नैवेद्य बोहणं तुम्ही दिलं नाही तर तुम्हाला ते देखील पिडू शकतात. जर तुम्ही कितीही देवदेव केला, कितीही मंत्र केला, कितीही सिद्ध्या केला, जोपर्यंत तुमचा घरातला देव म्हणजेच की मित्रांनो तुमचा कुळदेव तुमच्यावर प्रसन्न होत नाही तोपर्यंत हे तुम्हाला काही करता येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला पक्का सांगणारा गुरु लागतो त्याच्यासाठी. काय काय लोक म्हणतात मी काळूबाईची सेवा करते पण मला लक्ष्मीला आईला आवडते. मग तुम्ही काय करताय, लक्ष्मीला आवडते म्हणल्यावर काय करताय, काळूबाईला विसरून जाता, लक्ष्मी आईची पूजा करता. मग ते मित्रांनो आदिमाया शक्तीचे रूपच आहे. काळूबाई म्हणजे महाकाली, काली म्हणजेच लक्ष्मी आहे, बरोबरच ना. काय काय लोक लोक आपल्या हिंदू धर्मामध्ये आदिमाया आदीच्या शक्ती, बावन्न शक्तीपीठच मानतो ना आपण, ते पार्वतीचेच रूप म्हण म्हणावं लागतील, ते लक्ष्मी आईचेच रूप म्हणावं लागतील. काय काय लक्ष्मी आईने जे रूप घेतलं. तर मित्रांनो आदिमाया आदिशक्ती जर तुम्ही उग्र स्वरूपात पूजा करत असाल तर देव पण उग्र आहेत, देवांचे दोन रूप आहेत, लक्षात घ्या. जसंच की काळूबाई ही मित्रांनो कलकत्त्यामध्ये महाकालीचा अवतार मानला जातो. सात्या आसरा जसं मित्रांनो सौम्य आहे तसा उग्र स्वरूप पण त्याचं मानलं जातं. सात्या आसराची बांधी देखील टाकली जाते, सात्या आसराची करणी देखील केली जाते, सात्या आसरा महाग देखील लावलं जातं, त्याच्या मोसोबाला देखील महाग लावलं जातं. मग आता तुम्ही पूजा स्वरूपात करताय, महत्वाचं ते. जर एकामेकाला जरी थारा देऊन जर तुम्ही गादी घरामध्ये स्थापित केली तर तुमच्या केसालाही धक्का लागत नाही. सगळे आदिमाया आदिशक्ती हे मान्य करून घेते. फक्त महत्वाचं गोष्ट म्हणजे हेच आहे मित्रांनो की तुम्ही भक्ती कुठल्या विषयावर करताय, भक्ती कुठल्या प्रमाणे करताय, तामसिक करताय, साधी करताय, भोळीभाळी भक्ती करताय, उग्र करताय, सौम्य करताय, कशी करताय भक्ती, हे ह्याच्यावर महत्व आहे. जर तुमच्या घरामध्ये सात्या आसरा असेल, लक्ष्मी असेल किंवा मित्रांनो काली माता असेल तर त्यांची पूजा घरामध्ये केली तर चालते. काय काय लोक म्हणतात काली माताला फक्त रक्ताचं द्यावं लागतो, कोंबडंच कापावं लागतं, बकरच कापावं लागतं, लखाबाईला फक्त बोकडंच द्यावं लागतं, कोंबडंच कापावं लागतं. ते बोकडं कोंबडं मित्रांनो लखाबाईचं जेव्हा पोतराज कोंबडं हे तोडतो तर हे पोतराज मित्रांनो जेव्हा कोंबडं तुटलं जातं त्या टायमाला त्या कोंबड्याला हात लावलं जात नाही, त्याचं कधीही कालवण करून शिजवता जात नाही, ते अख्खं कोंबडं फेकून दिलं जातं. जसं जगदंबीच्या होमामध्ये म्हणजेच की अंबाबाईच्या होमामध्ये बकरं हे अखंड जातं, म्हणजेच की दोन भाग केल्यानंतर मित्रांनो हे जेव्हा होम चालू असतो त्या टायमाला त्या होमामध्ये टाकलं जातं, त्या अग्निदेव काय असेल ते मानपान त्या देवीकडे घेऊन जातो. आजकाल कसं झालेलं आहे, देवाच्या नावाखाली बोकडं कापायचे, जीभ लालची, त्याच्यानंतर मग स्वतःच खायचं, हे चालत नाही. जर तुम्हाला बळी द्यायचाच असेल तर कवळाचा बळी द्या, पाच प्रकारचे असे आपल्या ग्रंथांमध्ये बळी आहेत ते बळी द्या. जर तुम्हाला तुमच्या रीतिरिवाजच असला असेल, रीतिरिवाजच असेल तर मित्रांनो अख्खं होमाला ते बकरे गेलं पाहिजे, कोंबडा होमालाच गेला पाहिजे, तेव्हा कुठं ना कुठं अग्निदेवता ते असेल ज्याला जे जे काय मानपान आहे ते मित्रांनो भेटून जातो देवाला. पण काय काय वेळेस कसं होतं बघा, अखंड बकरं जरी कापलं आणि अखंड बकरं जरी होमामध्ये टाकलं तर एखाद्याला काय वाटणार, अरे बाबा एखाद्याच्या पोटात गेला असतं तर माझ्या धुवा तर लागल्या असत्या, कशाला टाकायच्या त्या अखंडमध्ये, त्या देवानं खाल्लं का ह्यानं खाल्लं, हे जी आपली लालची, ह्याचा तसं ऐकायचं आणि उगं पशुबली आपण हत्या द्यायची, हे चुकीचं आहे मित्रांनो. करायचं असेल तर संपूर्ण करा, करायचं असेल तर समजून घेऊन करा. कुठलीही गोष्ट लावली जीभ टाळ्याला कुणाचं ऐकून करू नका. अजूनही सांगतोय, काय काय असतं यूट्यूब चॅनलवर भरपूर असे मार्गदर्शन करत असतात आणि तुम्हाला खरी माहिती सांगण्याचं कार्य करत असतात. तर मित्रांनो ह्याचा फरक तुम्हाला मी सांगतोय की महाकाली जर तुम्ही सेवा करत असाल, सात्या आसरा जर करत असाल तरी बी करा. त्याच्यानंतर लक्ष्मीआईची देखील सात्या आसरापाशी सेवा केली तरी चालते. प्रत्येक देवीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेले, जसं पांढऱ्याच्या काळूबाईपाशी गेले तर वरकडचे लक्ष्मी आई देखील तिथं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर गाडेवान बाबा देखील तिथं आहेत मित्रांनो, काळूबाई तिथं आहे मित्रांनो, मंडाबाई, जोनाई, सोनाई देखील तिथं आहे मित्रांनो. म्हणजे काय आदिमाया आदिशक्ती मांढरच्या काळूबाईनं तिचे बदे घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. काळूबाईच्या मंदिरचं म्हणजे तिच्या मूर्तीच्या शेजारी मंडाबाईची मूर्ती आहे मित्रांनो, हे तुम्हाला माहिती आहे का? तर पहिला मान तिला देखील आहे आणि काळूबाईला पण आहे. तसंच मित्रांनो लक्ष्मीआईपाशी सात्या आसरा देखील आहे नदीला, त्याच्यानंतर म्हसोबा देखील आहे. त्याच्यानंतर मित्रांनो महाकालीचं स्वरूप असणारी मांढरची काळूबाई आणि लखाबाई देखील मान उग्र देवता म्हणलं जातं त्यांना, त्यांच्या देखील पशी देवळापशी ह्यांचे छोटे छोटे मंदिरं तुम्हाला आढळून येतच असतात, हे मात्र लक्षात. त्याच्यानंतर जर तुमच्या घरामध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीने सेवा करत असाल, जर तुमच्या अंगामध्ये वारा असेल तुम्ही घेत असाल तर मित्रांनो गुरुला विचारून घ्या, त्याची सेवा करा, आराधना करा, सगळंच आदिमायाला चालतं. भक्त तसा खंबीर पाहिजे, भक्त तसा सेवा करणारा पाहिजे, बाकी सगळे आदिमाया आदिशक्ती हे तुम्हाला समजून घेते, तिची पूजा करा, आराधना करा. पण जी काही गोष्ट तुम्ही घेताय, जसं की म्हणतो ना आपण की बाबा पाषाणातला एकदा देव घेतला की त्याची गादी केली की ते तिथनं उचलता येत नाही, शेवटी त्याचं मंदिरच बांधावं लागतं, कारण पाषाणमध्ये एवढी ताकद असते, एवढी ऊर्जा आहे मित्रांनो. प्रत्येक देवी देवताच्या तुम्ही मंदिरात गेला तर पाषाणाचे तुम्हाला मूर्त्या दिसतील, देव दिसतील मित्रांनो. का तर तिथं मित्रांनो त्यांची गादी आहे. पाषाणाला हा खूप मोठा मान आहे, तिथं ताकद आहे, आरोग्य शक्ती आहे मित्रांनो त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा. जर मूर्ती घेत असाल, पितळ मूर्ती घेत असाल किंवा मुकुट घेत असाल, बसवत असाल, आपलं पंचधातूंची मूर्ती वगैरे घेत असाल, पितळाच्या मूर्त्या बनवत असाल तर ठीक आहे. जर भाड्याचं घर असेल तर इकडनं उचलून तिकडं ठेवलं तर ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही गोठ्यांमध्ये घेताय तर मित्रांनो गोठा एक असा प्रकार आहे की तिथं मंदिरच बांधावं लागतं. असे काही लोकांना शास्त्र माहीत नाही. आजकाल यूट्यूबवर तुम्हाला कुणीही सांगितलेलं भेटतं पण खरी माहिती भेटत नाही हो. तुम्हाला फक्त एकाल्यापाशी गुंढाळलं जातं, फक्त पुस्तकी ज्ञान दिलं जातं, पण लोकांना आलेले अनुभव हे कधी तुम्हाला कोणीही यूट्यूबवाला सांगत नसतो. मग काय काय लोक म्हणले चेडा गोटा वाईट आहे, चेडा गोटा वाईट आहे. ज्या टायमाला आमच्या पूर्वजांचा अभ्यास, आमचा अभ्यास, आमचा गुरुवरांचा अभ्यास, जेव्हा लोकांना आलेले अनुभव वरून जेव्हा आम्ही सर्च केलं, रिसर्च करा, अभ्यास केलं, त्याच्यानंतर चेडा गोटा हा चांगला आहे का वाईट आहे हे मी तुम्हाला सगळ्यात प्रथम सांगायचा प्रयत्न केला आणि ते यशस्वी पण झाला. सांगायचा उद्देश एवढाच आहे की माणसं फक्त ग्रंथां पुराणामध्ये जर तुम्ही वाचत बसले ते अनुभव, ग्रंथ जे तुम्ही वाचताय, भगवद्गीता तुम्ही वाचताय, ते स्वतःमध्ये अनुभव करा की पशु हत्या नका करू, पशु हत्या करूच नका. कुठल्याही देवाला, कुठल्याही संताला, कुठल्याही साधू संतांना पशु हत्या चालत नाही. झाड झुडपं तोडले तर चालत नाही. मग ते म्हणतात ना, भुकेल्याची जाण भागवा तुम्ही. आपला जन्म दिलेला आहे, हा जन्म मित्रांनो भलं करण्यासाठी दिलेला आहे, मानवी रूप दिलेला आहे. तर आम्ही लोक दारू पितो, सिगरेट पितो, पशु हत्या करतो, ढोंग करतो, गेनमालच्या नावाखाली लुबडून टाकतो, देवघर एवढा मोठा करतो. काय कायच्या लोकांमध्ये तर काली माताला नावं ठेवणारे, चेडा गोटाला नावं ठेवणारे, तेच आज यूट्यूबवाले चॅनल चेडा गोटा विकायला लागले. लक्षात घ्या. म्हणजे फरक एवढाच आहे की पैशासाठी माणसं काही करायला तयार आहेत. बुवा बाबा पण स्वतः मी किती ज्ञानिक आहे आणि दुसरा किती कमजोर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात हे यूट्यूब चॅनलवाले. काय काय मित्रांनो लक्षात ठेवा, असल्यांच्या मागं न लागता मित्रांनो जे तुमचं मन बोलतं, तुमचा देव म्हणतो, तुमचा कुळदेवता काय बोलतो, ह्याच्या मार्गाने तुम्ही चला, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मात्र शंभर टक्के भेटतं आणि भेटत देखील जातं, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. सात्या आसराची काली माताची जर तुम्ही पूजा करत असाल तर पूजा शंभर टक्के चालते, नाही चालत असं काय नाही. आधी मायाची शक्ती सगळ्यांना सांभाळून घेणारी आहे. फक्त तुम्ही जर प्रत्येक गोष्टीला बलीच देत असाल, उग्रदेवताला बलीच देत असाल तर तुमचं घरामध्ये चिडचिडपणा, वातावरण हे दूषित होतं कधी कधी. लक्षात ठेवा, चिडचिडपणा येतो, रागराग होतो, कोण काय बोललं की त्याच्या अंगावर धावून जावं वाटतं. मित्रांनो लक्षात ठेवा, तर वातावरण कसं आहे, त्या वातावरणामध्ये तुम्ही देव कसं बसवता हे तुमच्या हातात आहे. तर काली माता, लक्ष्मी माता, त्याच्यानंतर मित्रांनो साते आसरा एका ठिकाणी एका गाभाऱ्यात आदिमाया आदिशक्ती चालतात का? तर मित्रांनो शंभर टक्के चालतात, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येकाचं देणं घेणं, प्रत्येकाचा मानपान हा वेगवेगळा आहे. जर प्रत्येकाचा मानपान वेगवेगळा तुम्ही देत गेला तरीही तुम्हाला ते प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया मित्रांनो. थोडे व्हिडिओ माझे लेट येत आहेत मित्रांनो, कारण माझ्यावर इतकी गर्दी होत आहे बघण्यासाठी, काय काय लोकांना अनुभव देखील आलेले आहेत भरपूर. त्याच्यानंतर भरपूर गर्दी घरी पण होत आहे, प्रत्येक गोष्टीला काळोबाला जावं लागतं, त्याला काय असेल ते द्यावं लागतं, बोनं वगैरे करावं लागतं, किंवा अभिषेक पण भरपूर वाढलेले आहेत देवाच्या माझ्याकडे. त्याच्यामुळं मला मित्रांनो जास्त व्हिडिओमध्ये टाकता येत नाही. जसं तुम्ही प्रश्न टाकचाल तसं मी उत्तर देऊन तुम्हाला देत राहील. आधीमध्ये मी लाईव्हला पण येत राहील. आता जेवढे काही विषय येतील तेवढे आपल्या काळोबाविषयी, यात्रेविषयी मी व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. लवकरात लवकर ते देखील व्हिडिओ येतील. संपूर्ण व्हिडिओ बघत जावा, ज्ञान घ्यायला शिका. आता यूट्यूब चॅनल आहे, इंटरनेट आहे, उद्या चालून जर इंटरनेट बंद झालं किंवा यूट्यूबच बंद झालं तर मित्रांनो हे ज्ञान कुठं ना कुठं फिरलं पाहिजे, सगळ्यांना कळलं पाहिजे. ज्ञान हे कधीही मित्रांनो वाटल्यावर वाढत असतं, कमी कधी होत नसतं. हे माझ्या माझ्या गुरुची मला शिकवण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मांढरच्या काळोबाचं चांग भलं, तुमच्या कुळदेवताचं इष्टदेवताचं चांग भलं उद्या उद्या लिहायला मात्र कमेंटमध्ये विसरू नका. बस सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भलं, बावन्न चेड्या कोटाच्या मालकाचा चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.